शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज आपण स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांनी संशोधित केलेले इकोफंगी बी या मायक्रोबियल बॅक्टेरिया पावडर फॉर्म सोल्युशनबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, औषधाचं नाव आहे इकोफंगी बी. हे म्हणजे काय आहे मित्रांनो? तर इकोफंगी बी याचाच अर्थ आपल्या पिकासाठी जे काही बहुगुणी आणि समृद्धी आणणारे महत्त्वाचे जीवाणू आहेत, गुणकारी जीवाणू आहेत, अशा जीवाणूंचे एक जबरदस्त सोल्युशन म्हणजे इकोफंगी बी. बी म्हणजे काय? तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचा जो गुणकारी जीवाणू डॉक्टर कृष्णचंद्रा यांनी मल्टिप्लिकेशन होण्यासाठी निर्माण केलेला आहे तो म्हणजे बिवेरिया_बॅसियना. मित्रांनो, बिवेरिया_बॅसियना हा मायक्रोबियल घटक म्हणजेच हा महत्त्वाचा गुणकारी जीवाणू इकोफंगीमध्ये आहेच. त्याचसोबत पिकाच्या वाढीसाठी, त्याच्या किडांच्या कीटनाशनासाठी अनेक उपयुक्त जे जीवाणू आहेत त्यांचाही या इकोफंगी बीमध्ये समावेश आहे. मित्रांनो, नैसर्गिकरित्या बिवेरिया_बॅसियना हा जीवाणू ज्यावेळी पिकांमध्ये किंवा आपल्या शेतामध्ये असतो त्यावेळी तो अल्प प्रमाणात असतो. त्याचसोबत बाजारामध्ये इतर कंपन्यांचे बिवेरिया_बॅसियना या जीवाणूंचे जे कल्चर रेडीमेड उपलब्ध आहेत तेही मित्रांनो आपल्याला दरवेळी किलो किलोने विकत घ्यावे लागतात. त्यामध्ये 0.1% बिवेरिया_बॅसियना वगैरेचा अंश असतो. तर मित्रांनो, डॉक्टर कृष्णचंद्रा यांनी संशोधित केलेल्या या बिवेरिया_बॅसियना जीवाणू मदर कल्चरमध्ये आपण ते मल्टिप्लाय करू शकतो, वर्षानुवर्षे वापरू शकतो. तर मित्रांनो, मुळात ह्याचं काम काय आहे? तर इकोफंगी बी हा जो काही गुणकारू जीवाणू आहे हा मित्रांनो आपल्या पिकांमध्ये तो त्याच्यामध्ये जे काही त्या फंगसचे, बिवेरिया_बॅसियना या फंगसचे जे काही मूळ नैसर्गिक कार्य आहे ते म्हणजे विषारी पदार्थ बाहेर प्रेषित करणे आणि जे काही प्रथिनं आहेत त्यांचं शोषण करणे. तर मित्रांनो, ह्या इकोफंगी बी बिवेरिया बॅसियानाच्या टॉक्झिन्स रिलीज करण्याच्या म्हणजे विषारी, या फंगसच्या विषारी पदार्थ रिलीज करण्याच्या सवयीमुळे जे काही पिकामध्ये येणारी कीड आहे, मग ती कीड कोणती असू दे आणि कोणतंही पीक असू दे, तर त्या किडीचा खात्मा बिवेरिया_बॅसियना ही कीड ही जीवाणू कल्चर करते. तर कोणकोणती पिकं आहेत? तर मित्रांनो, आपल्या शेतीमध्ये आपण जी काही कोणतीही पिकं घेतो त्यामध्ये येणारी फळमाशी असेल, माइट्स असतील, थ्रिप्स असतील, त्यानंतर विविध प्रकारच्या अळ्या असतील, जे काही असेल मित्रांनो, त्या सर्वांचा नायनाट बंदोबस्त करण्याचं काम इकोफंगी_बी हे करतं. आणि मित्रांनो, ह्या इकोफंगी_बी हे जीवाणू कल्चर मानवासाठी हानिकारक नाही आहे, जनावरांसाठी हानिकारक नाही आहे, मधमाशींसाठीही हानिकारक नाही आहे. मित्रांनो, इकोफंगी_बी हे आपल्याला फवारणीसाठी वापरायचं आहे आणि आपण याला पाटपाण्यानं किंवा ठिबकने आळवणीलाही देऊ शकतो. हे इकोफंगी_बी कसं तयार करायचं? तर मित्रांनो, तुम्हाला 200 लिटर पाणी घ्यावं लागेल, त्यामध्ये 1 किलो गूळ घालावा लागेल. त्यानंतर इकोफंगी बीचं हे पाऊच आपल्याला त्या 200 लिटर पाण्यामध्ये ओतायचं आहे, 1 किलो गूळ घालायचा आहे आणि 2 ते 3 बटाटे शिजवून, शिजलेले बटाटे आणि त्याचं पाणी एकत्र कुस्करून आपल्याला या मिश्रणात घालायचं आहे. हे मिश्रण मित्रांनो सकाळ संध्याकाळ आपल्याला हलवायचं आहे. हलवून झाल्यानंतर मित्रांनो 5व्या दिवशी तुम्हाला इकोफंगी_बी हे कीटनाशक बिवेरिया_बॅसियना या जीवाणूंचं कल्चर तयार झालेलं असेल. हे आपल्याला मित्रांनो 30 ते 50% प्रमाणात घेऊन कोणत्याही पिकाच्या कोणत्याही रोगाला, मग ती सोयाबीन, तूर, भुईमूग, कापूस, हळद, अद्रक आणि मका, इतर कोणतीही पिकं असू देत, केळी असू देत, तर आपल्याला फवारणीला 30 ते 50% आणि आळवणीला एकरी वेस्ट डिकंपोजर 200 litre plus 100 litre इकोफंगी_बी हे आपण आळवणीमधून सुद्धा देऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो अतिशय उत्कृष्ट असं जैविक कीटनाशक आपण इकोफंगी बीला म्हणू शकतो. बिवेरिया_बॅसियना हे गुणकारी जीवाणू कल्चर आणि त्याचसोबत अनेक अनेक उत्कृष्ट जीवाणूंचा संच यामध्ये आहे. हे औषध आपल्याला मल्टिप्लाय करता येतं. याची 650 रुपये, 680 रुपये किंमत आहे मित्रांनो. आणि सर्व प्रकारच्या रोगांवर आपण इकोफंगी बीचा उपयोग करू शकतो. मग ती मक्याची लष्करी अळी असू दे किंवा कापसाची बोंड अळी असू दे किंवा इतर वांग्याची खोडकीड, शेंडे खोडणारी अळी, पांढरी माशी, थ्रिप्स माइट्स या सर्वांचा बंदोबस्त इकोफंगी बीने आपण 100% करू शकतो. 650 रुपयेला मित्रांनो, 680 रुपयेला हे पाकिट आहे. त्यामध्ये प्रवास खर्च, पॅकिंग आणि खर्च ॲडिशनल आहे. आणि आपल्याला हे औषध मिळाल्यापासून त्याचा कोणत्या पिकावर कसा वापर करायचा याचं सर्व मार्गदर्शन आपल्याला वेस्ट_डिकंपोजर महाराष्ट्र राज्य उपभोक्ता शेतकरी समूहातर्फे केले जाईल. तरी आपणही इकोफंगी_बी या बिवेरिया_बॅसियना स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्या गुणकारी जीवाणू कल्चरचं वापर करून जैविक शेती करा. Nematode, root rot, thrips mites, इतर आळ्या ह्या सर्वांचा नायनाट बंदोबस्त करण्यासाठी कमी किमतीत अतिशय उत्कृष्ट डेव्हलप होणारे इकोफंगी_बी बिवेरिया_बॅसियना हे मातृकल्चर आपणही वापरावे आणि जैविक शेतीचा चांगला आनंद घ्यावा ही आपल्याला नम्र विनंती शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.